आपण जोरदार टाळ्या वाजवून महाराज साहेबांचं स्वागत करूया. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार मनोजदादा घोरपडे साहेब यांचं देखील या विचारमंचावरती आपण महामानवांच्या प्रतिमांचं पूजन करावं आणि दीप प्रज्वलनाने आजच्या कार्यक्रमाचं उद- महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण होत आहे. माननीय माननीय डॉक्टर प्रियाताई शिंदे मॅडम, माननीय
मोबाईल मोबाईल मागे असं मागे या की मग.
अण्णा वायदंडे आमचे मार्गदर्शक, जय भीम फेस्टिवलचे अध्यक्ष माननीय संदीपभाऊ शिंदे साहेब, माननीय सतीशजी रावखंडे साहेब, माननीय महेंद्र, माननीय प्रदीपजी कांबळे सचिव. छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेचं स्वराज्य निर्माण केलं आणि आपल्या सर्वांना, सर्व अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची पताका सबंध जगभर फडकवली, असे स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती.
आपल्या देशाचं जे संविधान, जी खऱ्या अर्थाने बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, त्याच्या जवळपास देखील कुठल्याही देशाचं संविधान येऊ शकत नाही. बारकावे तर एवढे आहेत, कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या महिलेवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या लहान मुलांवरती अन्याय होता कामा नये. तसं पाहायला गेलं तर त्यांची सुरुवात जे मी या वाच जे माझ्या वाचनात आहे ते नेहमी तिथं वरती शिवाजी महाराजांचं नाव लिहायचे त्यांच्या लेटरहेडवरती आणि तिथून सुरुवात करायची. खऱ्या अर्थाने महाराजांचा विचार हा आधुनिक जगामध्ये पोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं.